नमस्कार मित्रांनो, Digital Seva YouTube चॅनलमध्ये मी कारवे जाधव तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दरमहा दिले जातात. मित्रांनो, त्यात भरपूर अशा महिला आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यात अपात्र महिला पण भरपूर आहे. कोणत्या अपात्र महिला आहे ते जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, आपण जाणून घेऊया अपात्र महिला कोणत्या आहेत. मित्रांनो, ज्या कुटुंबामध्ये वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिला अपात्र ठरवल्या जातील. त्याचप्रमाणे ज्या कुटुंबात सरकारी नोकर किंवा सरकारी कर्मचारी किंवा निमशासकीय सेवेत जर कोणी असेल अशा महिला अपात्र ठरवल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या कुटुंबातील कोणी खासदार, आमदार असतील अशा महिला अपात्र ठरवल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे शासनामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेत कोणी 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असतील महिला, अशा महिला अपात्र ठरवल्या जातील. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल अशा महिला अपात्र ठरवल्या जाणार आहे. त्यात ट्रॅक्टर वगळून फक्त चारचाकी दुसरं वाहन. तसेच ज्या कुटुंबापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिला अपात्र ठरवल्या जाणार आहेत. तसेच बाह्य यंत्राद्वारे कार्यालयात असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असे 2.5 लाखापेक्षा जास्त कमी किंवा जास्त उत्पन्नाच्या महिला अपात्र ठरवल्या जाणार आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.